ज्ञानेश्वर महाराज की जय. नमः श्री शंकरानंद गुरुपादांबुजन्मने सविलास महामोह ग्राहग्रासैककर्मणे तत्पादाम्बुरुहद्वन्द्व सेवा निर्मलचेतसा सुखबोधाय तत्त्वस्य विवेकोऽयं विधीयते.
श्री शंकरानंद गुरुपादाम्बुजन्मने सविलास महामोह ग्राहग्रासैककर्मणे तत्पादाम्बुरुहद्वन्द्व सेवा निर्मलचेतसां सुखबोधाय तत्त्वस्य विवेकोऽयं विधीयते.
आत्मानं चेद्विजानीयात् अयमस्मीति पुरुषः किम इच्छन आणि कस्य कामाय. कस्य कामाय अर्थात भोक्त्याचा अभाव आहे. विषय जे आहेत विषय गौण आहेत, साधन आहे, भोक्ता मुख्य आहे. भोक्ता याचा नेहमी अन्वय आहे आणि विषयांचा अवस्थांचा व्यतिरेक आहे. याद्वारा साक्षीच्या असंगत्वाचा निश्चय होतो. जाग्रतादी अवस्थामध्ये अन्वयव्यतिरेकाचं आपण स्वरूप पाहिलं की जाग्रतादी अवस्थांमध्ये जागृती असेल, स्वप्न असेल किंवा सुषुप्ती असेल, त्यामध्ये जे काही भोग आहेत स्थूल, सूक्ष्म किंवा आनंद, हे त्रिविध प्रकारचे भोग्य पदार्थ द्रष्ट्याच्या द्वारा साक्षीच्या द्वारा जे काही अनुभवले जातात तर ते पदार्थ तर त्या त्या अवस्थेमध्येच आहे, इतर अवस्थेमध्ये नाही. आणि परंतु द्रष्टा मात्र सर्व अवस्थांचा स्थूल सूक्ष्म कारण विषयांचा उपभोग घेतो, त्यांना केवळ पाहतो मात्र. यावरून साक्षी असंग आहे. केवळ हा अनुभव प्रमाण आहे असं नाही, तर आगम प्रमाण देखील आहे. श्रुती माता सांगते की तो आत्मा च्या अवस्थेमध्ये जे काही पाहतो त्याच्याशी त्याचा काही संबंध होत नाही. त्या विषयांना त्याच ठिकाणी सोडून देऊन आपण दुसऱ्या अवस्थेमध्ये जातो, त्यामुळे हा पुरुष असंग आहे. त्याचप्रमाणे हा या सुषुप्ती अवस्थेमध्ये रममान रममान होऊन चरित्वा विहार करून दृष्ट्वा एव ते पुण्य किंवा पापाचे फल जे सुखदुःख आहेत त्यांना केवळ पाहूनच पुन्हा प्रतिन्यायम स्वप्नामध्ये प्रतियोन्याम द्रवती, पुन्हा आपण जिथून आला होता तिथेच पुन्हा तो जातो. अशी जो दोन वाक दोन वाक्य आहेत त्याचा अर्थता पठन केलं की सह तो आत्मा तत्र त्या अवस्थेमध्ये जे काही पाहतो त्याच्याशी त्याचा काही विषयांशी काही संबंध होत नाही, त्यांना त्या ठिकाणी सोडून देतो. आणि केवळ पुण्य आणि पाप त्याला केवळ पाहून, पाहूनचा अर्थ केला होता दृष्ट्वायनम अनादाय, त्यांचा स्वीकार न करता जागृतीमधील सुख किंवा दुःख असतील त्यांना याच ठिकाणी सोडून देऊन हा आत्मा जो आहे स्वप्नावस्थेमध्ये सुषुप्ती अवस्थेमध्ये जात असतो. याचा अर्थ काय, दृष्ट्वा एव, याचा अर्थ केला अनादाय, ते न घेता. अशा प्रकारे भोक्त्याचं पृथक, भोक्त्याच्या तत्वाचं पृथक्करण करणारे जे श्रुत्यंतराने आहे, अनेक श्रुती आहेत त्याच्याविषयी त्याही कथन या ठिकाणी केलेले आहेत. अमृतबिंदू उपनिषद असेल, कैवल्य उपनिषद असेल, की यात की जे सत्यज्ञान आनंद स्वरूप ब्रह्म आहे, साक्षी रूपाने अवस्थित आहे, की जे जागृत स्वप्न इत्यादी प्रपंचाचं प्रकाशन करतं, असं सर्वांचं प्रकाशन करणारं जे ब्रह्म ते मीच आहे. बुद्धी चिदाभासादी अहम अस्मि, बुद्धी चिदाभास हे माझं स्वरूप नाही आहे, न चिदाभासादी बुद्धी अहम अस्मि, तर तद ब्रह्मैव अहम अस्मि, अशा प्रकारे जाणून अर्थात श्रुती अनुभवाच्या द्वारा निश्चित करून सर्व प्रतिबंध जे आहेत अर्थात प्रमातृत्व, कर्तृत्व, भोक्तृत्व, सुखी दुखी, जन्म मरण, हे जे काही बंध सप्त पाशादिक जीवानं स्वीकार केलेला आहे या सर्व पाशातून जीव सर्व प्रकारे मुक्त होतो. त्यानंतर याविषयी अमृतबिंदू श्रुती सांगितली त्या उपनिषदातील की आत्मा हा असंग आहे, जागृत स्वप्न सुषुप्तीमध्ये आत्मा एकच आहे. एकमेव मंतव्या स्थानत्रय व्यतीतस्य, तीन प्रकारचे स्थान आहेत, त्या तीनही प्रकारच्या स्थानाहून विविक्त केलेल्या ज्या आत्म्याचा पुन्हा जन्ममरण होत नाही, अर्थात हे शरीर पडल्यानंतर पुन्हा दुसऱ्या शरीराची प्राप्ती होत नाही. त्यानंतर तिसरी आणखीन एक श्रुती सांगितली, त्रिषु धामासु यद्भोग्यम. धाम याचा अर्थ तीन अवस्था, त्या तीन अवस्थेमध्ये जे काही स्थूल जागृती अवस्थेमध्ये स्थूलभोग आहे, स्वप्न अवस्थेमध्ये प्रविविक्त अर्थात सूक्ष्मभोग आहे, कारण अवस्थेमध्ये आनंदरूप जो काही भोग आहे, त्याचप्रमाणे भोगता असणारा विश्व तेजस प्राज्ञ त्यांचा त्या त्यांना जो त्या त्यानुरूप भोग त्याला प्राप्त होतो, तर त्या सर्वांपेक्षा अर्थात जी काही त्रिपुटी आहे भोक्ता भोग्य आणि भोग या सर्वांपासून विलक्षण वेगळा असणारा चिन्मात्र स्वरूप जो साक्षी आनंद स्वरूप निरतिशय आनंद रूपानं नित्य वर्तमान असणारा आनंदरूप असणारा परमात्मा तो मी आहे. या सगळ्याहून अतीत, त्रिपुटीहून अतीत मी आहे, अर्थात आत्मा असंग आहे. त्यानंतर अशा प्रकारे विवेकाच्या द्वारा आत्मतत्वाचा असंग आत्मतत्वाचा निश्चय केला असता भोक्तृत्व नेमकं आहे कोणाच्या ठिकाणी? असंग आत्म्याच्या ठिकाणी भोक्तृत्व होऊ शकत नाही, भोक्तृत्वाची तर प्रतीती येते, तर कोणाच्या ठिकाणी भोक्तृत्व आहे म्हणतात. अशा प्रकारे ज्या जो विज्ञा तत्वे विवेचते असं अन्वय व्यतिरेकाच्या द्वारा तत्वाचा विचार केला असता ज्याचा विज्ञानमय शब्दानं सांगितलेला गेला असतो चिदाभास, त्या चिदाभासाच्याच ठिकाणी भोक्तृत्व आहे, असतो विकारी आहे. कारण चिदाभास कुठे आहे? बुद्धीमध्ये आहे. बुद्धी प्रतिबिंबित चैतन्यालाच चिदाभास असं म्हणतात. बुद्धी विकारी आहे आणि विकारी बुद्धीच्या अधीन असल्यामुळे तोही विकारी अशा स्वरूपाचा आहे. त्यामुळे पारिशेष न्यायानं चिदाभासाच्या ठिकाणीच भोक्तृत्व आहे. अहो, चिदाभासाच्या ठिकाणी जर भोक्तृत्वाचा अंगीकार केला, तुम्ही आता सांगता चिदाभासाच्या ठिकाणी भोक्तृत्व आहे, आणि ज्या श्रुतीचा आपण विचार करत आहोत कस्य कामाय या पदातून तुम्ही पूर्वीच सांगितलं की भोक्त्याचा अभाव आहे आणि आता सांगता भोक्ता चिदाभास आहे, तर या वचनामध्ये विरोध येतो. इति वचः भोक्तृ भोक्त्याच्या अभावाच्या अभिप्रायाने सांगितलेले पूर्वी, तर ह्या गोष्टीला वदतो व्याघात नावाचा दोष होतो. पूर्वी एक बोललात आणि आता एक बोललात. पूर्वी बोललात कस्य कामा या पदातून भोक्त्याचाच अभाव आहे आणि आता काय बोलता की चिदाभास हा भोक्ता आहे. अशा प्रकारे तुमचंच बोलणं तुम्ही खंडित केलं, अशी शंका घेऊन म्हणतात नाही. ते जे काही वचन आहे की कस्य कामा या पदातून भोक्त्याचा अभाव सांगितला, तर पारमार्थिक भोक्त्याचा अभाव सांगितलेला आहे या अभिप्रायाने आम्ही म्हटलं. चिदाभास हा पारमार्थिक आहे का? नाही, चिदाभास मिथ्या आहे, खोटा आहे. त्यामुळे दोन्ही वचनं सार्थक आहेत. अभाव सांगताना पारमार्थिक भोक्त्याचा अभाव परक ते वचन आहे. भोक्त्या असणाऱ्या चिदाभासाचं मिथ्यात्व त्या करतात, सिद्ध करतात की हा चिदाभास माईक आहे, मायाकारी आहे. ही गोष्ट श्रुतीनेवरूनही आणि आपल्या अनुभवावरूनही आपल्याला कळते. श्रुती सांगताय, काय श्रुती आहे? माया भासेने जीवेशो करोती ती श्रुतत्वतः. माया आभासेन, माया आभासाच्या द्वारा जीवेशो जीवाचा आहे, जीवाची निर्मिती करते आणि ईश्वराची करते, आणि मायाच्या अविद्याच्या स्वयमेव होते, तीच माया मायाही होते आणि अविद्याही होते. मायोपा माया होऊन ईश्वराला उत्पन्न करते, अविद्या होऊन जीवाला निर्माण करते. ही गोष्ट आपण पाठीमागे पाहून आलेलो आहे. अनुभवादापि, आता अनुभव कोणता आहे पा, द्रष्टादि त्रितय मध्यवर्तित्वेन, द्रष्टा दृश्य आणि दर्शन, तर याच्या याच्या अंतर्गतच या चिदाभासाचा स्व अनु <clears throat> समावेश होत असल्यामुळे अनुभूय मानत्वात चिदाभासाचा नाश होतो. चिदाभासाची अप्रतिती येते की नाही आपल्याला? चिदाभास जागृतीमध्ये आपल्याला प्रत्यय येतो, मी आहे, मी मी रूपानं प्र ज्ञान होतं की नाही? जागृतीमध्ये होतं, स्वप्नामध्ये होतं, सुषुप्तीमध्ये होतं का? नाही, सुषुप्तीमध्ये होत नाही. त्याचप्रमाणे मूर्छा इत्यादी ज्या अवस्था आहेत त्याही अवस्थेमध्ये आपल्या आपल्याला ज्ञान होत नाही. अर्थात चिदाभासाचं ज्ञान, अस्तित्वाचं ज्ञान होत नाही, म्हणजे चिदाभासाचा त्या ठिकाणी लय झालेला आहे. यावरून चिदाभास जो आहे तर अनुभूयमानत्वात त्याचा आपला अनुभव येत असल्यामुळे चिदाभास हा देखील माईक आहे, मिथ्या आहे. का बरं? कारण ज्या अर्थी इंद्रजाल इंद्रजाल जे आहे दिसण्यापुरताच आहे, हे संपूर्ण जगत इंद्रजाल सांगितलेलं आहे, इंद्रजालाप्रमाणे दिसण्यापुरत दृष्टनष्ट स्वरूपाचं आहे, प्रतिती मात्र आहे आणि त्या जगताच्या अंतर्गतच या चिदाभासाचा समावेश होत असल्या कारणानं चिदाभास देखील मिथ्या आहे. इंद्रजालाप्रमाणे मिथ्याभूत असणाऱ्या जगताच्या अंतर्गतच येत असल्यामुळे त्या चिदाभासाचे देखील मिथ्यात्व आहे. मिथ्यात्व तर त्याप्रमाणे सर्वांना अनुभव येतो का चिदाभास मिथ्यात्वाचा? विद्वद्भिः विद्वानाच्या द्वारा त्यांना अनुभव येतो की ज्यांनी साक्षीभावाचा अभ्यास केलेला आहे. साक्षीभावात गेलं की सगळं आपल्याला दृश्य रूपानं जसं आपण घटद्रष्टा घटात भिन्ना त्याप्रमाणे साक्षी स्वरूप होऊन राहिलं, साक्षी स्वरूपाचा अभ्यास केला तर मग ह्या सगळ्या अवस्था, भोगता भोग्य भोग हे सगळे त्रिपुटी कशी वाटते आपल्याला? मिथ्या प्रत्ययाला येते. साक्षी जो आहे तो द्रष्टा वेगळा आहे आणि हे सगळे दृश्य रूपाने आहे, अर्थात याचा माझा काही संबंध नाही असा आपणाला अनुभव येतो. तर तदंत हा ही अनुभवाची गोष्ट आहे. विचार केला असता, साक्षीभावाचा अभ्यास केला असता हे सर्व खोटं आहे असा आपणाला प्रत्यय येतो. आस्य जगतः इव, त्याचप्रमाणे ज्या जगताचे जसं विनाशी स्वभाव आहे जे त्याप्रमाणे अनुभवात अपि मृषात्वम, अनुभवानं देखील त्या चिदाभासाचा खोटेपणा आपल्याला अनुभवाला येतो. कसा येतो? कारण आस्य म्हणजे चिदाभासाचा विलय अपि विलय अनुभवाला येतो. कुठे? सुषुप्तीमध्ये, झोपेमध्ये. आपल्याला ज्ञान आहे का आपलं? नाही. अर्थात का ज्ञान नाही? त्या ठिकाणी चिदाभासाचा लय झालेला आहे किंवा मूर्छा इत्यादी अवस्थामध्ये आपणाला आपलं स्वतःचं ज्ञान नाही, तर त्या ठिकाणी लय, चिदाभासाचा लय झालेला आहे, चिदाभासाचा नाश झालेला आहे. तर या ठिकाणी सुषुप्ती घेतलं तर मूर्छा आदी, मूर्छा आदी शब्दार्थ, आदी शब्दांना मूर्छा इत्यादी अवस्थांचंही घ्यायचं आहे. झाला ना श्लोक? अठरावा घ्यायचा. आस्य जगतः इव विनाशित्व अनुभवानापि मृषात्वम इति आह. आस्य नाम चिदाभासस्य जगतः इव, जसं जगताचा विनाशाचा आपला अनुभव येतो तर त्याप्रमाणे चिदाभासाचा देखील आपल्याला अनुभव येतो, म्हणून विनाशी आहे. चिदाभासाचा कोणता अनुभव येतो? विनाशित्व या रूपाने अनुभव येतो, म्हणून तो चिदाभास देखील मृषा आहे, खोटा आहे, ही गोष्ट कथन करतात. श्लोक क्रमांक आहे दोनशे अठरा. विलयोप्यस्य सुप्त्यादौ
विलयोऽप्यस्य सुप्त्यादौ विलयोऽप्यस्य सुप्त्यादौ विलयोऽप्यस्य सुप्त्यादौ।
साक्षिणा ह्यनुभूयते.
साक्षिणा ह्यनुभूयते साक्षिणा ह्यनुभूयते साक्षिणा ह्यनुभूयते।
एतादृशं स्वस्वभावं
एतादृशं स्वस्वभावम् एतादृशं स्वस्वभावम् एतादृशं स्वस्वभावम्।
विविनक्ति पुनः पुनः.
विविनक्ति पुनः पुनः विविनक्ति पुनः पुनः विविनक्ति पुनः पुनः। विलयोऽप्यस्य सुप्त्यादौ साक्षिणा ह्यनुभूयते। एतादृशं स्वस्वभावं विविनक्ति पुनः पुनः। विलयोऽप्यस्य सुप्त्यादौ साक्षिणा ह्यनुभूयते। एतादृशं स्वस्वभावं विविनक्ति पुनः पुनः।
विलयः अपि अस्य सुप्त्यादौ साक्षिणा हि अनुभूयते. एतादृशं स्वस्वभावं विविनक्ति पुनः पुनः. हि अस्य विलयः अपि सुप्त्यादौ साक्षिणा अनुभूयते. स्वस्वभावं एतादृशं पुनः पुनः विविनक्ति. ही कारण सांगतात, आस्य विलयः अपि, या चिदाभासाचा विलय, चिदाभासाचा नाश जो आहे तो सुप्त्यादौ म्हणजे सुप्ती, सुषुप्ती, मूर्छा इत्यादी अवस्थामध्ये किंवा साक्षी भावात गेला असता साक्षीना अनुभव येते. या सर्वांचा अनुभव आपल्याला येतो, साक्षीच्या द्वारा अनुभव येतो. सुषुप्तीमध्ये किंवा मूर्छेमध्ये या चिदाभासाचा नाशाचा अनुभव येतो. अशा प्रकारे स्वतःच्या स्वभावाचा म्हणजे चिदाभासाचे काही स्वरूप आहे तर ते स्वरूप कसं आहे, एतादृशम अर्थात मूर्छात्मक खोटं अशा स्वरूपाचा आहे. पुन्हा पुन्हा तो कुटस्था विजा विनक्ती नाव वेगळा करतो, म्हणजे कुटस्थापासून वेगळं करून जाणतो. कुटस्थ जो आहे नित्य आहे, साक्षी जो आहे, साक्षी म्हणा कुटस्थ, तो सगळ्या अवस्थांचा अनुभव घेतो. परंतु हा जो चिदाभास जो आहे हा मूर्छा किंवा सुषुप्ती इत्यादी अवस्थामध्ये त्याचा नाश होतो, असं साक्षीच्या द्वारा आपल्याला अनुभवाला येतं. म्हणून साक्षी जो आहे हा नित्य आहे, अपरिवर्तनशील आहे, असंग अशा स्वरूपाचा आहे.
हि अस्य विलयः अपि सुप्त्यादौ साक्षिणा अनुभूयते. आदि शब्दानं मूर्छादि मूर्छादि आदि शब्दार्थ, आदि शब्दानं मूर्छा इत्यादी अवस्था की ज्या अवस्थेमध्ये आपणाला कशाचंही ज्ञान होत नाही अशा अवस्थांचं ग्रहण करायचं. भवतु मृषात्वं ततः किमित्याताह. अहो हा चिदाभास मिथ्या असू द्या, पण चिदाभास मिथ्या आहे या ज्ञानाचं फल काय आहे? चिदाभास मिथ्यात्वाच्या ज्ञानाचं काय फल सांगतात? स्वस्वभावम, म्हणजे चिदाभासाचं जे काही स्वरूप आहे ते अशा प्रकारे मिथ्या आहे असं जाणलं असता पुन्हा पुन्हा विनक्ती नाम कुटस्थापासून हे चिदाभास स्वरूप मिथ्या आहे, खोटं आहे, वेगळं आहे आणि चिदा तो कुटस्थ चैतन्य आहे ते सत्य आहे असं आपणाला पृथक रूपानं ज्ञान होतं. हे चिदाभासाच्या ज्ञान चिदाभासालाच होतं. हो, ज्ञानही चिदाभासालाच होतं आणि तोच समजतो की मी कुटस्थ चैतन्यापासून वेगळा आहे आणि माझं स्वरूप खोटं आहे असं त्याला स्वतःच ज्ञान करून घेतो, स्वतःचा बात करून घेतो. हेच ज्ञानाचं स्वरूप आहे. यदा कूटस्थात विवेचितः चिदाभासः मायिकः ज्ञातः तदा स्वस्वभावं नाम स्वतत्त्वम् एतादृशं नाम वृषात्मकं पुनः पुनः विविनक्ति कूटस्थात विविच्य जानाति. ज यदा ज्या वेळेस कूटस्थात विवेचितः चिदाभास, कूटस्थापासून वेगळा केलेला जो चिदाभास हा मायिकः ज्ञातः, मायिक आहे, मिथ्या आहे असं ज्यावेळेस आपल्याला कळेल त्यावेळेस तदा स्वस्वभावं नाम त्या चिदाभासाचं स्वतत्व, स्वतःचं स्वरूप कसं आहे, एतादृशम, एतादृशम नाम मृषात्मकम, ते खोटं आहे असं पुन्हा पुन्हा विनक्ती नाम कूटस्थात विवेच्य जानाति, कूटस्थाहून माझं स्वरूप वेगळं आहे, कूटस्थ हे माझं स्वरूप नाही आणि जे मी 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 म्हणतो ते देखील स्वरूप खोटं आहे असं चिदाभासाला ज्ञान होतं. ठीक आहे, चिदाभासाला मी मिथ्या आहे असं ज्ञान झालं तर तो किम, त्याचं काय फल आहे? त्याचं फल सांगतात पा. एकदा चिदाभास हा खोटा कळाला, ज्याला मी मी असं म्हणतो, अहंकाराला अज्ञानावस्थेमध्ये घेऊन नाही का सगळा व्यवहार चालवतो, तर पुन्हा ज्या वेळेस तो चिदाभासच खोटा आहे असं कळेल त्यावेळेस जीवनात काय परिवर्तन होतं पा, विचारात काय परिवर्तन होतं ते सांगतात. विविचनाशं निश्चित्य
विविच्यनाशं निश्चित्य विविच्यनाशं निश्चित्य विविच्यनाशं निश्चित्य।
पुनर्भोगं न वाञ्छति
पुनर्भोगं न वाञ्छति पुनर्भोगं न वाञ्छति पुनर्भोगं न वाञ्छति।
मुमूर्षुः शायितो भूमौ.
मुमूर्षुशायितो भूमौ मुमूर्षुशायितो भूमौ मुमूर्षुशायितो भूमौ।
विवाहं को विवांछति
विवाहं कोऽभिवाञ्छति। विवाहं कोऽभिवाञ्छति। विवाहं कोऽभिवाञ्छति। विविच्य नाशं निश्चित्य पुनर्भोगं न वाञ्छति। मुमूर्षुः शायितो भूमौ विवाहं कोऽभिवाञ्छति। विविच्य नाशं निश्चित्य पुनर्भोगं न वाञ्छति।
नाशं निश्चित्य.
मुमूर्षुः शायितो भूमौ विवाहं कोऽभिवाञ्छति।
चिदाभासाचं मिथ्यात्व कळाल्यानंतर पा काय होतं? विविच्य नाशम निश्चित्य पुनः भोगम न वाञ्छति मुमूर्षुः शायितः भूमौ विवाहं कः अभिवाञ्छति. विविच्य नाशम निश्चित्य पुनः भोगम न वाञ्छति मुमूर्षुः भूमौ शायितः कः विवाहम् अभिवाञ्छति. विविच्य नाशम निश्चित्य म्हणजे चिदाभासानं कूटस्थ चैतन्याला वेगळं केलं. कूटस्थ चैतन्य नित्य आहे, सगळ्यांचा प्र सगळ्यांचं प्रकाशन करणार आहे, माझं स्वरूप खोटं आहे असं एकदा चिदाभासानं पृथक करून जाणला असता आणि आपला नाश हा निश्चित स्वरूपानं होणार आहे. चिदाभास कुठपर्यंत आहे? जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत. पुन्हा त्या चिदाभासाचा नाशच होतो ना. सु सुषुप्ती मूर्छामध्येही नाश होतो. अंतकरण ह्या देहाला सोडून गेलं तर इथलाही नाश होतोच की तेवढ्यापुरता. तर चिदा विविच्य नाशम निश्चित्य, तर अशा प्रकारे पृथक्करण करून चिदाभासाचा नाश होतो असा निश्चय करून पुन्हा भोगम न वांछती, पुन्हा चिदाभास भोगाची इच्छा करत नाही. कारण ज्या भोगाची इच्छा करायची, ज्याच्याकरता भोग आहेत त्याचाच नाश होणार आहे. ठीक आहे ना. तरी भोग्य जात जेतुले ते देहाचे अनेकिया लागले आणि देह तवासे पडिले काळाचे तोंडी. भोग ज्याच्याकरता आहेत त्याचाच या ठिकाणी नाश संभवणार आहे, त्यामुळे भोगाची इच्छा करत नाही. मुमूर्षुः भूमौ शायितः कः विवाहम अभिवांछति. दृष्टांत देऊन सांगतात मुमूर्षुः, मुमूर्षु म्हणजे जो मरणासन्न आहे, अंत्य शेवटच्या अवस्थेमध्ये आहे, त्याला साधं झोपता पण येत नाही, त्याला भूमौ शायितः भूमीवर झोपवलेला आहे. अशा पुरुषाला म्हटलं तुझा विवाह करायचा, त्याला काय आनंद वाटेल का? कोणीतरी इच्छा करेल का आता मला पुढं मरण दिसतंय, असं मरण दिसतंय, तर त्या मरणासन्न पुरुषाला थांबायचं.
पुंडलिक वरदा विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम.